एक दोन दिवस झालं युट्यूबवर खूपच चर्चा चालू आहे की Bigg Boss Marathi season 5 तुम्हाला जर बघायचं असेल जिओ सिनेमावर तर तुम्हाला पैसे खर्च करावे लागतील. तर नेमकं पूर्ण कारण काय, पूर्ण बातमी काय, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की मी तुम्हाला माझ्या स्टाईलमध्ये आनंद द्यायचा, एंटरटेन करायचा प्रयत्न करणार आहे आणि प्रत्येक एपिसोडचे जे रिव्ह्यूज आहेत हे देखील द्यायचा प्रयत्न आपण करणार आहोत. तर नक्की सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला आता मुद्द्याकडे वळूया की नेमका तुम्हाला पैसे खर्च करायला लागतील की नाही लागतील याबद्दल आपण बोलूया. तर सर्वात प्रथम तुम्हाला नॉर्मली म्हणजे Bigg Boss Marathi season 5चा जो जो पहिला एपिसोड आहे तो पहिला टीव्हीवर येईल, मग टीव्हीवर आल्यानंतर तोच आपल्याला OTTवर बघायला मिळेल, म्हणजे जिओ सिनेमावर बघायला मिळेल. तर मग त्याच्यासाठी तुम्हाला काय पैसे वगैरे द्यायला लागणार नाहीत, कारण की तुम्ही जर लॉन्च झाल्यानंतर म्हणजे टीव्हीवर आल्यानंतर थोड्या टायमाने बघणार असाल तर तुम्हाला त्यासाठी पैसे द्यायची गरज नाही आहे. हां, पण टीव्हीवर पण चालू आहे त्याच टायमाला आणि त्याच टायमाला तुम्हाला मोबाईलवर देखील बघायचं आहे, म्हणजे जिओ सिनेमावर बघायचं आहे कुठं बाहेर ट्रॅव्हलिंग करताना, तर त्यावेळेस तुम्हाला Bigg Boss Marathi season 5 साठी पण मेंबरशिप घ्यावं लागू शकते. त्याची किंमत आहे 29 रुपये. मित्रांनो, जास्त काय खर्च पाणी करायची गरज नाही, 29 रुपये खर्च पाणी करायची गरज आहे तुम्हाला. जर जेव्हा म्हणजे 9 वाजता समजा टायमिंग आहे बिग बॉस आणि तुम्हाला 9 वाजता मोबाईलवर म्हणजे जिओ सिनेमावर बघायचे तर त्यावेळेस तुम्हाला ते लागणार आहे. पण जर टीव्हीवर 9 ते 10:30 समजा बिग बॉस असेल आणि 10:30 नंतर तो ऑटोमॅटिकली जिओ सिनेमावर तो एपिसोड येणार आहे किंवा मग 1-2 तासानंतर तो एपिसोड येणारच आहे, त्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागणार नाहीत. हां, एवढी एक गोष्ट होईल की तुम्हाला ॲड्स ह्या दिसत राहतील जर तुम्ही पैसे नाही भरले तर. फक्त प्रीमियम घेतल्यानंतर तुम्हाला ॲड फ्री. आणि त्यात अजून एक एक्स्ट्रा गोष्ट अशी की 24/7 लाईव्ह हा ऑप्शन आहे तो तुम्हाला त्या 29 रुपयाच्या प्लॅनमध्ये बघायला मिळू शकतो. पण जर तुम्हाला हे असल्या कुठल्याच गोष्टी बघायच्या नाही आहेत, फक्त एपिसोड रिलीज झाला टीव्हीवर त्यानंतर 1-2 तासांनी बघायचा असेल तेव्हा तुम्हाला पैसे द्यायची गरज नाहीये. तर हाच सगळा मॅटर होता की पैसे द्यावे लागतील की नाही लागतील त्याच्याबद्दलच. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे या गोष्टीवर, नेमकं काय तुमचं मत आहे हे नक्की कमेंटमध्ये मांडा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.